वैशाख महिन्यातील शिवपुराणातील महा उपाय. नंबर 1, वैशाख महिन्यामध्ये पवित्र वृक्षाच्या मुळापाशी एक लोटा जल समर्पित केल्यानंतर तेथील रज आपल्या मस्तकावर लावल्याने 84 लाख योनियामधून मुक्ती मिळते. नंबर 2, वैशाख महिन्यातील प्रदोषच्या दिवशी प्रदोष काळामध्ये सायंकाळच्या वेळी बेलाचे 7 काटे घेऊन आपली मनोकामना भगवान भोलेनाथांना सांगून शिवलिंगावर ते 7 काटे समर्पित करावे. धन, व्यापार, नोकरी, लग्न कोणतीही इच्छा असेल त्यासाठी हा उपाय केल्यास आपली इच्छा जरूर पूर्ण होते. नंबर 3, वैशाख महिन्यातील प्रदोषच्या दिवशी प्रदोष काळामध्ये सायंकाळच्या वेळी सूर्य मावळाच्या नंतर लगेच भोलेनाथांना धोत्र्याच्या फळासोबत बेलपत्राच्या वृक्षाचे 7 काटे शिवलिंगावर समर्पित केले जाते. आपल्या जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी नोकरी, व्यवसाय, व्यापार जे तुम्ही करत असाल ते काम तुम्ही मनापासून करावे. तुम्ही हरू शकत नाहीत, उन्नतीची शिडी चढत जाशाल. नंबर 3, वैशाख महिन्यामध्ये जर कोणालाही एक ग्लास पाणी पाजण्याचे भाग्य मिळाले तर समजून जा की तुम्ही गंगामध्ये 100 वेळा स्नान केल्याचे पुण्य मिळवले. नंबर 4, वैशाख महिन्यामध्ये जर शिवरात्रीच्या दिवशी एक लोटा जल किंवा मातीच्या भांड्यात ठेवलेले जल तांब्याच्या लोट्यात घेऊन एक बेलपत्राचा छोटासा भाग कलशाला स्पर्श करून, जर बेलपत्र नसेल तर मंदिरात गेल्यानंतर शिवलिंगाजवळील बेलपत्र घेऊन त्या बेलपत्राला धुवून ते बेलपत्र जलपात्राला स्पर्श करून भगवान शंकराला मनापासून समर्पित करावे व नंतर जल समर्पित करावे. वैभव, संपदा किंवा मग रोगापासून मुक्ती हवी असेल तर धन, वैभव, संपदा ह्यासाठी भगवान शिवाला जल समर्पित करत असाल तर ते जल घ्यायचे नाही आहेत. जर तुम्ही रोगासाठी जल समर्पित करत असाल तर तुम्हाला तकलीफ असेल किंवा घरात इतर कोणाला तकलीफ असेल तर तुम्ही ते जल घेऊन येऊ शकता. नंबर 5, जर किडनी स्टोन असेल किंवा मग कमी दिसत असेल, चष्म्याचा नंबर वाढला असेल, डोळ्यांना जळजळ होत असेल, रात्री झोप येत नसेल, वैशाख महिन्यामध्ये दुर्वा तोडून आणून शिवलिंगावर अशोक सुंदरीच्या स्थानावर त्या दुर्वा ठेवाव्यात आणि कुंदकेश्वर महादेवाचे नाव घेऊन त्या दुर्वा घेऊन याव्यात. वैशाख महिन्यामध्ये कोणत्याही दिवशी हा उपाय करू शकता.
त्या दुर्वाला घेऊन याव्यात. 20-25 दुर्वा असाव्यात आणि त्या घेऊन सकाळी सकाळी कुंदकेश्वर महादेवाचे नाव घेऊन खायला प्रारंभ करावे. एक दुर्वा रोज खावी, अशा 20 दिवस 20 खाव्यात. किडनी स्टोन, डोळ्याचा प्रॉब्लेम, रात्री झोप न येणे, बेचैनी होणे, घबराट होणे बंद होईल. नंबर 6, वैशाख महिन्यामध्ये बेलाच्या झाडाखाली एक लोटा जल समर्पित करावे. दररोज समर्पित करू शकत नसाल तर सोमवारी करावे. सोमवारी समर्पित करत नसाल तर प्रदोषच्या दिवशी करावे किंवा मग शिवरात्रीच्या दिवशी समर्पित करावे. ह्यामुळे काय होते तर शिवमहापुराण कथा सांगते की वैशाख महिन्यामध्ये तुळशीची पूजा अर्चा आणि बेलाच्या वृक्षाची पूजा अर्चा केल्याने, जल समर्पित केल्याने घरामध्ये कधी संपदाची कमी राहत नाही. नंबर 7, वैशाख महिन्यामध्ये पार्थिव शिवलिंगाचं निर्माण ज्या घरामध्ये होते, पार्थिव शिवलिंगाचे निर्माण करून ज्या घरामध्ये पूजा होते, घरातील एक सदस्य जरी पार्थिव शिवलिंगावर एक थेंब दूध समर्पित करत असेल तर घरातील जेवढे सदस्य पार्थिव शिवलिंगाचे पूजन करत असतील त्यांना 6 महिने कोणतीही मोठी बाधा झेलावी लागत नाही, ते दुःख आपोआप मिटतात. नंबर 8, संतान प्राप्तीसाठी उपाय. एक मातीचं पात्र, त्यावर एक तांब्याचं पात्र, एक मातीचा लोटा असेल तर त्यावर एक तांब्याचा कलश. माता प्रस्तुती, दक्ष प्रजापती आणि माता वीरणी ह्या तिघांचं स्मरण करून जिथे वडाखाली शिवलिंग असेल तिथे जाताना मातीच्या कलशावर तांब्याचा कलश ठेवून दोन्ही एक साथ पकडून घेऊन गेल्यानंतर शिवलिंगावर जल समर्पित करताना माता प्रस्तुती, दक्ष प्रजापती आणि माता वीरणी ह्या तिघांचे नावाचे स्मरण करून उजव्या हातात मातीचं पात्र आणि डाव्या हातात तांब्याचं पात्र घेऊन हळूहळू शिवलिंगावर जल समर्पित करून ते जल त्याच वडाच्या झाडाखाली दोघं पती पत्नी पिल्यानंतर संततीची कामना केली तर महादेव संतान प्रदान करतात. हा उपाय फक्त वैशाख महिन्यातच करता येतो. वैशाख महिन्यातील शिवरात्री, अष्टमी तिथी किंवा मग सोमवार ह्या दिवशी हा उपाय करावा.
नंबर 9, वैशाख महिन्यामध्ये मातीच्या भांड्यात रात्रभर ठेवलेले जल वैशाख महिन्यातील कोणत्याही सोमवारी किंवा प्रदोष शिवरात्री ह्या दिवशी मातीच्या पात्रातील जल तांब्याच्या पात्रात घेऊन घरातील प्रत्येक व्यक्तीचा स्पर्श करून भगवान शंकरावर कुंदकेश्वर महादेवाचे नाव घेऊन समर्पित करावे. कधी जीवनामध्ये मागे पलटून पाहण्याची गरज पडणार नाही. उन्नतीची शिडी चढत जाशाल. नंबर 10, शमीच्या वृक्षाखाली प्रत्येक महिन्यात शिवरात्र येते. त्या शिवरात्रीला तुमरुकेश्वर महादेवाचे नाव घेऊन एक तुपाचा दिवा, त्यात एक काळी मिर्च आणि एक लवंग टाकून तुपाचा दिवा लावणाऱ्यांच्या घरात कधी संपदाची कमी येत नाही. सत्ता आणि संपदाचे कधी कमी येत नाहीत. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यम.